माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आहे ना सकाळी सकाळी आईंनी ना थोडं झाडांचं काम काढलं होतं, कारण की ना बरेच दिवस झाले झाडांकडे दुर्लक्ष झालेलं आहे. कारण की सध्या आहे ना आता सीझन चालू आहे ना, म्हणजे चकल्या, वेफर्स, पापड, वडे, त्यामुळे ना आता झाडांकडे लक्षच राहिलं नाही. तरी पण आई मधून मधून त्यांची काळजी घेत असतात. तर माझं तर काही लक्ष देणं होतच नाही, पण आईंना सवय आहे, त्यामुळे सर्व झाडांची काळजी आईच घेतात. तर आज आहे ना एका छोट्या कुंडीमध्ये ना आईंनी ना जास्वंदीची काडी लावलेली होती, तर ती खूप छान फुटलेली होती. तर आई आहे ना तिला आता मोठ्या कोळंब्यामध्ये लावताय. तर आईंनी ना कोळंब्यामध्ये माती पहिलीच भरलेली होती, तर ती जरा थोडी कमी करून घेत होत्या आणि त्यामध्ये ना जरा होल म्हणजे मोकळी करून त्याच्या मुळ्या वगैरे मोकळ्या करून घेत होत्या. आईंना आहे ना झाडांची ना खूप आवड आहे, त्यामुळे ना आईंचं रोज काहीतरी झाडांबद्दल चालू असतं. पाणी टाकणं, झाडं मोकळी करून देणं, रोज काही ना काही त्यांना कामं असतं झाडांचं. ते सकाळी उठल्यावर थोडंफार झाडांचं बघतातच, आज ह्या झाडाला पाणी नाही आहे, आज असं आज तसं. तर तुम्ही बघू शकता. तर आई आहे ना आता आहे ना झाड मोकळं करून घेत होत्या. तर म्हणजे ना त्याचे मुळं जे आहे ना ते मोकळे करून घेतले की झाडे ना फुटायला म्हणजे छान फुटतं, सुकत नाही. तर सगळी माती आईंनी काढून घेतली होती मुळांची. तुम्ही आता बघशालच, तुम्हाला पुढे दिसेलच. आणि 2 दिवस झाड लावायचं असलं की ना 2 दिवस त्या रोपाला पाणी नाही टाकायचं, म्हणजे ना मुळाची माती ना चिकट होत नाही आणि मुळं असं पटकन निघून जातं. तर आई आता ह्या मुळाला कट करून घेतील. आई आहे ना आता कोरफडीचा गर आहे ना मातीमध्ये मिक्स करत होत्या. तर कोरफडीचा गर जर मिक्स केला ना मातीमधले ना जे काही जीवजंतू असतील ना तर ते झाड खराब करतात, खालून खोडामध्ये शिरून पोकळ करतात, मग झाड फुटत नाही. त्यामुळे आता आई आहे ना पूर्ण झाडाला अशी कोरफड चोळून घेत आहे थोडी थोडी, मुळ्यांना पण, कारण की मुळीमधून पण जंतू शिरतात मध्ये ना, त्यामुळे झाड लवकर खराब होतं. तर आई आता आहे ना झाडाच्या मुळ्या पण थोड्याशा कट करतील, कारण की मग छान वाढतात ते आणि झाडाला पण छान वाढ फुटते मुळ्या थोड्याशा कट केल्यानंतर. आणि ते ते बादलीमधलं झाड दिसतंय ना गुलाबी कलरच्या, तर ते पुदिन्याचं आहे, खूप छान वास येतो त्याचा. तर तोडला की खूप असा सुवासिक वास आहे त्याला. तर म्हणतात असं की लहान मुलांना ताप आल्यावर पुदिन्याचा पाल्याचा रस दिला की ताप लगेच जातो. तर मीही एकदा ट्राय केलेला आहे, तर खरंच हा उपाय खूप छान आहे. अंशूला एकदा ताप आलेला होता, तर मी तिला पुदिन्याचा पाल्याचा, तेव्हा आमच्याकडे झाड नव्हतं, पण आईंनी कुठून तरी आणला होता आणि आम्ही तिला तो रस दिला होता. तर तिचा ताप लगेच अर्धा ते 20 मिनिटातच कमी पडलेला होता. तर पुदिन्याचा पाला हा औषधी पण असतो.
तर आई आहे ना झाडाच्या साईडचे जे पानं आहे ना ते कट करून घेत आहे, कारण की ते पानं जर कट केले ना तर वर झाड अजून छान फुटतं. तर आता आहे ना त्या पानांना ना ते कोरफड पण लावून देत आहे, कारण की त्याने ना कीड लागत नाही. तर आता आहे ना 4 वाजले होते आणि मी ना सगळ्यांसाठी ताक बनवायला घेतलेलं होतं. ताक आहे ना खूप छान बनलं होतं, तर सगळ्यांना खूप आवडलं. तर दह्याची पिशवी आणली की त्यामध्ये थोडी साखर आणि पाणी टाकून मिक्स करायचं, खूप छान लागतं ते. पिण्यासाठी पण जास्त आंबट लागत नाही. तर अंशूला तर खूप आवडलं. अंशू रोज म्हणते तेच दे, पण मी तिला खोकला येईल ना त्यामुळे दही काही रोज देत नाही. मिस्टरांना तर असं दह्याचं ताक खूप आवडतं, त्यांच्यासाठीच करते मी, कारण की ना त्यांना आणि अंशूला काही पण आवडतं. अंशूचा तर विषयच नसतो, तिला सर्व पदार्थ खूप आवडतात थंड. पप्पा आल्यावर लगेच नाटकं करते हाय ना. हा हळू हळू हळू,
ओ बाबू, ओ बाबू.
पण एवढा नव्हता अंशूला ग्लास. तू कसं काय एवढा ग्लास घेतलाय?
दोन दोन आपल्याला.
<laughs> हो, एक आमचा आहे, ठेवा.
एक तुमचा आहे का?
हा बघा ना कशी भामट्यावानी पिती. केव्हाचा कल्ला चालला होता बघा ना, बघा बघा कशी पप्पा आल्यावर लगेच मांडीवर जाऊन बसी नाटक.
भारी ना का?
तर आता ना मी सगळ्यांना ताक वगैरे दिलं होतं आणि मीही घेतलं होतं. आणि त्यानंतर आहे ना मी ना बाहेरची झाडझूड करायला आली होती. तर इथे ना आमचे ना पोरच्या पुढेच असं थोडंसं छोटंसं शेड केलेलं आहे आम्ही. तर तिथे आता मी झाडून वगैरे घेत होते, कारण की ना खूप वारं आहे त्यामुळे खूप धूळ येते आहे. दिवसातून 3-3 4-4 वेळेस ओटा झाडला तरी पण धूळ काही कमी होत नाही आहे. तर खूपच झाडावं लागतं, त्यामुळे तुम्ही बघू शकता खूप धूळ येत होती आणि मी झाडलं तरी कचरा मागे उडून जात होता वाऱ्यामुळे. आमच्या घराच्या बाहेरचा परिसर पण भरपूर मोठा आहे. तर आम्ही ओटाच नाही तर ओट्याच्या बाहेर पण आहे ना, म्हणजे तुम्हाला आता ते वॉल कंपाऊंड दिसत असेल त्याच्या बाहेर पण आम्ही रोज स्वच्छ झाडून घेतो, कारण की जर आपण आपल्या घराचं अंगण निर्मळ ठेवलं तरच घर पण स्वच्छ राहणार आहे ना. त्यामुळे रोज मला आईंची सवय लागलेली आहे, आईंना आहे ना रोज झाडायला लागतं. तर आईंची पाहून पाहून मला पण सवय लागली ती. तर आम्ही तुम्ही बघत असाल त्या साईडने पण भरपूर मोठं अंगण आहे आम्हाला, तर सगळं झाडून घ्यावं लागतं. पण आज जास्त वारा असल्यामुळे ना मी काही बाहेर गेली नाही झाडायला आणि थोडंसं ऊन पण होतं अजून त्यामुळे, आणि चकल्या पण बाहेर वाळत होत्या ना, तर बाहेर झाडलं असतं तर सगळी धूळ उठली असती, त्यामुळे मी काही आज बाहेर झाडलं नाही आहे. तर आज आहे ना आमच्या लग्नाला आहे ना 9 वर्ष पूर्ण झाली, तर त्यामुळे ना मिस्टर आहे ना छोटीशी पार्टी देणार होते मला, पण त्यांनी मला बोलवलं होतं.
ते ना त्यांचं काम होतं वाडीला ना, तर ते लोणारवाडीलाच थांबलेले होते. तर त्यांनी मला घ्यायला आदित्यला पाठवलेलं होतं. तर अंशू बसलेली होती माझ्या पहिले जाऊन आणि मिस्टरांनी केक पण घेऊन यायला लावलेला होता. तर आता आम्ही केकच्या दुकानात आलेलो होतो केक घेण्यासाठी. आणि तुम्ही इकडे बघू शकता, शिव आणि अंशू आहे ना आदित्य मामाला खूपच वेड्यात काढत होते. तर आदित्य आहे ना तो आमच्या जारच्या प्लांटवर कामाला आहे. मॅच बघताय का? साईचं मस्त मॅचचं चालू आहे बघायचं काम. साईला मॅच खूप आवडती. आमच्या घरी आल्यावर पण. दीदींची मसाले भाताची तयारी चालू आहे.
अचानक पाहुणे आलेले.
मिस्टरांनी मला पूर्ण काहीच सांगितलेलं नव्हतं. चालेल चालेल, आपण सगळे मिळून करू आता पटकन. संध्याताईंनी ना मस्त तूप केलंय.
झालं नाही, होतंय.
झाल्यावर हां. आता मी नाही ते कांदा चिरायला घेतलेला होता, मसाले भाताची तयारी करून देत होते. आणि संध्याताईंनी मस्त मसाले भात टाकला होता. त्यांच्या हातचा भात सगळ्यांनाच खूप आवडतो. आणि मिस्टरांनी नाही आता इकडे ना भाज्या पण पार्सल आणलेल्या होत्या. तर आता आम्ही इथे जेवण करणार होतो. पोळ्या करते मस्त. आणि संध्याताईंनी ना मस्त घरची गाई आहे ना त्यांची, इथं खूप छान तूप केलंय.
आवरा पटापटा लाटा पोळ्या मस्त.
तर मिस्टर आणि शिव बसलाय मस्त जेवण करायला.
हिरवी मिरची पण आणली.
नको, नाही आवडत. इकडे दीदी पण बसलाय मस्त जेवण करायला. साई पण बसले. मसाले भात तर खूपच छान झालेला होता. मला तर असाच भात आवडतो. हा, अंशूने सगळ्यांना जेवायला बोलवलंय. तर आज आहे ना मिस्टर मला हॉटेलला छोटीशी पार्टी देणार होते. पण नेमकी ना संध्याताईंकडे आम्ही गेलो ना, तर त्या बोलल्या का थांबा इथेच, आपण इथेच स्वयंपाक करू. तर मी बोलले ठीक आहे चालेल, आपण इथेच स्वयंपाक करू. मग उशीर झाला होता ना, तर मग आम्ही काही बाहेर जेवायला गेलो नाही. मग आम्ही तिथेच थांबलो आणि संध्याताईंनी खूप छान असा भात केला होता. आणि आमचा इतक्यात म्हणजे 15 ते 20 मिनटातच स्वयंपाक झाला, जेवण पण केलं लगेच आम्ही. आणि त्यानंतर मग ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलं. फक्त मिस्टरांचे पैसे होते, माझ्याकडून आहे, माझ्याकडून.
पैसे माझे.
पण मी आणलाय असं सगळ्यांनी बघितलं असेल घ्यायला कोण गेलं होतं ते.
कॅन्डल नको, छोट्या मुलाचा थोडी बर्थडे अॅनिव्हर्सरीचा लावा आपण फक्त. लावा ना ते कॅन्डल दाखवा ना. नको कॅन्डल.
हे फॅन कर का इकडं?
कॅन्डल लावायची ना.
कर इकडं. हा, कॅन्डल नाही लावायची.
तर खूप छान ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झाला. तर अंशू म्हणत होती माझा बड्डे मीच केक कापणार, तर तिला बोलले ठीक आहे, कारण की ना ती घरामध्ये ना कोणाचंच ऐकत नाही. तुम्ही बघत असाल मी तिला हात लावत होते तर ते माझा हात पण झटकून टाकत होती. तर घरामध्ये ना ती खूप अशी म्हणजे त्रास पण तेवढाच देते, पण ती नसल्यावर करमत पण नाही असं आहे. आणि तिच्या पप्पांना तर नाहीच करमत, मला तरी एक वेळेस करमेल, पण तिच्या पप्पांचा खूप जीव आहे तिच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता ती माझ्याजवळ जास्त कधी नसते, तिच्या पप्पांजवळच असते आणि शिवला मी लागते जास्त. तर मिस्टरांनी ना ॲनिव्हर्सरी गिफ्ट ऑलरेडी दिलेलंच आहे मला. तर तुम्ही तो स्टँड बघितला ना, तो ॲनिव्हर्सरी गिफ्टच होता, पण ऑर्डर केली आणि त्याच्या अगोदरच तो येऊन गेला, त्यामुळे मग तुम्ही अगोदरच ओपन केला. आणि त्या दिवशी मी तुम्हाला सांगायचं पण विसरली होती का हे ॲनिव्हर्सरी गिफ्ट आहे. तर मला पण खूप उत्सुकता लागली होती सगळ्यांना दाखवायची स्टँड, त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना स्टँड दाखवून दिला, पण तेच ॲनिव्हर्सरी गिफ्ट होतं. आले ना, मला एक ताईंनी कमेंट पण केलेली होती का ताई तुम्ही लांब केसांची वेणी घाला, खूप छान दिसेल. तर मी आज केसांची वेणी घातलेली होती, तर छान दिसत होती. पण मी जास्त म्हणजे घालते पण जास्त कधी घालत नाही. तर तुम्ही बघू शकता कशी दिसत होती. मी लुक काही दाखवलं नाही, पण तुम्ही समजू शकता. दीदी येऊ का? बाई येऊ का?
Bye bye, व्यवस्थित जा.
Bye bye, good night.
Good night, व्यवस्थित जा.
हो. तर आजचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन खूपच छान झालं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना शुभरात्री, बाय बाय.